बन्धो सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवं. त्रैलोक्य संपदालेख्य समोलेखन वित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. श्रीदेव मार्लेश्वर, श्री आई गिरजाई माता, यजमान वाडेश्वर यांना हृदय मंदिरामध्ये स्मरण करून या ठिकाणी श्रीदेव रेवणसिद्ध लिंगायक्य सद्गुरु मंतय्या चन्नबसप्पा शिवाचार्य रायपाटणकर महाराज तथा सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य यांच्याही चरणी अनंत वंदन करून उपस्थित सद्गुरु धारेश्वर महाराज, सद्गुरु मासुलकर महाराज यांच्या चरणी वंदन करून या कल्याण सोहळ्यास प्रारंभ करीत आहोत. शुभ कल्याण सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं ओझरं ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभ कल्याण सावधान.
ओंकार स्वरूपे श्री महागणपती आले कल्याण मंडपी. वृद्धी सिद्धी घेऊनिया सवे आले कल्याण मंडपी. वीरशैव धर्मा प्रती सुपंच कलशा येते तसे मांडुनी गिरजा मार्लेश्वर कल्याण सोहळा होतसे कल्याण मंडपी वा वा मंगला कल्याण सोहळा शंभू कृपे करी शुभमंगल.
शुभकल्याण सावधान आरंभे गणनायका शिवसुता आचार्य श्री रेणुका घंटा कर्ण निधेनु कर्ण उभया विश्वम गादिका तुम्ही मोद परे स्मरा शुभ दिने चिंतामणी दारुका ओ श्री गुरुते प्रसीद उभया कुर्या शिवं मंगलम शुभमंगलम.
श्री सांब शिवशंकर.